नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. भाजपचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने घरकाम करणाऱ्या महिलांना महाराष्ट्र शासनाच्या घरेलू कामगार योजनेचा लाभ देण्यात आला आहे. माजी नगरसेवक भरत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. घरकाम करणाऱ्या महिलांना आर्थिक स्थिरता मिळावी यासाठी महाराष्ट्र सरकारने घरेलू कामगार योजना काढली आहे. याच पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक भरत चव्हाण यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत कोपरी परिसरातील महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आला आहे. यावेळी घरकाम करणाऱ्या महिलांनी माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांचे आभार मानले आहेत. तसेच भरत चव्हाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सचिव ओमकार चव्हाण, भावना चव्हाण, महिला मोर्चा अध्यक्षा सुवर्णाताई अवसरे, युवा मोर्चा अध्यक्ष निलेश कुशवा, जीत बरंगुळे, बलराज रेड्डी, राहुल तमाचीकर तसेच भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघायला गेलं तर गेल्या गेल्या 6 महिन्यापासून आमच्या इथल्या घरुरी कामगार महिला आहेत, त्यांच्यासाठी आमची सर्व महिला टीम, मग त्यामध्ये मला वाटतं अवसरीताई असो, मंगलाताई असो, ती भावसार असो, आमची ताईचं नाव म्हणजे दिशा गायकवाड असो, मंगल शर्मा असो, हौसा असो, पूजा करंट असो, लीला अवधाने असो, सर्व महिला भगिनी, मी तर सर्वांचे नाव नाही, पण त्यांनी जेवढं 6 महिन्यापासून एवढी मेहनत केली की त्यांचे फॉर्म भरण्यापासून, त्यांचे बायोमेट्रिक करण्यापासून आज एवढे जे सामान भांडण जे भांडी आलीत ती त्यांच्या मेहनतीने आलेली आहेत. आणि त्यामध्ये त्या अधिकाऱ्यांना भेटणं, ओमकार असो, मी जाऊन भेटणं, त्या लोकांना सांगणं, मी खरंच त्या अधिकाऱ्यांचे बी अभिनंदन करतो की आभार मानतो की त्यांनी टायमावर वेळेवर सर्व लोकांना आणि हे 300 कुटुंबाला भेटणार आहे. आज एक टप्पा झाला 75चा, दुसरा टप्पा 5 तारखेला होणार आहे, तिसरा टप्पा, असे 4 टप्पे आहेत. त्यामुळं मी महिला भगिनीचं, ज्या सक्षम महिला आहेत, ज्या लोकांच्या, कारण तुम्ही बघितलं असेल योजना भरपूर येतात शासनाच्या, पण त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. आमच्या महिला अशा आहेत की त्या सक्षम करून त्या सर्व मेहनत घेऊन या सर्व गोष्टी करतात, म्हणून मी त्यांचा आभार मानतो. नाही, उपक्रम हे सर्व महिला भगिनी असो, युवा टीम असो, हे सर्वांनी काही मेडिकल कॅम्प घेतलेत, काही दुसरे काल 2-3 कार्यक्रम झाले, असे योजना चे कार्यक्रम घेतलेले आहेत. मी त्यांचा आभार मानतो की त्या ह्या सामाजिक कामाचा उपक्रम करणं हेच महत्वाचं आहे. कारण वाढदिवस येत राहतात, जात राहतात, वाढदिवसाला महत्व नाही, पण वाढदिवसामध्ये आपण काय करतो, लोकांपर्यंत काय पोहोचवतो, हा महत्वाचा आहे.
आज तारामाऊली सामाजिक सेवा संस्थातर्फे जे भांडी वाटपचा कार्यक्रम करण्यात आला आहे, शासनाची योजना तुम्हाला माहिती आहे, तारामाऊली सामाजिक सेवा संस्था सगळे शासनाची योजना असतात ते राबवण्याचं काम करत असतं. आमचे धडाडीचे नगरसेवक भरत चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली कोपरी परिसरामध्ये जे जे योजना शासनाची येतात ते ते योजना जास्तीत जास्त आम्ही राबवायचा प्रयत्न करत आहोत. एक छोटंसं योजना म्हणून ही योजना आम्ही राबवली गेली होती. माझ्या सर्व महिला मोर्चा जी जी टीम आहे तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेची, त्यांना अभिनंदन करतो, आभार करतो त्यांचे की एवढ्या मेहनतीने त्यांनी हे सर्व जे केलंय कार्य, त्याच्यावरती आता आम्ही हे 300 कुटुंबांना हे देणार आहोत आणि पुढील काही योजना पुढच्या काही दिवसामध्ये भरत चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त राबवणार आहोत. धन्यवाद.
आमदार प्रताप सरनाईक यांच्या वतीने भाईंदर येथील हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदानात मागील 3 दिवस भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनाचं आयोजन करण्यात आले होते. या राष्ट्र संमेलनाचा समारोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. आजच्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत देशी गाईला राज्यमाता गोमाता म्हणून मान्यता देण्यात आली आहे. तसेच देशी गायींच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. हा निर्णय घेण्याचं सौभाग्य आम्हाला लाभलं, असे उद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले आहेत. या भागवत सत्संगात सहभागी झालेले श्री श्री अनिरुद्धाचार्यजी महाराज, अनंत श्री विभूषित श्री अयोध्या कोसले सदन पीठाधीश्वर जगद्गुरू रामानुजाचार्य स्वामी श्री वासुदेवाचार्य विद्याभास्करजी महाराज, अनंत श्री विभूषित श्री पश्चिमान्माय द्वारका शारदा पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री सदानंद सरस्वतीजी महाराज, परमाराध्य परमधर्माधीश उत्तरान्माय ज्योतिपीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती 1008 महाराज जी, स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज, कोषाध्यक्ष राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास या आदी महानुभावांचा यथोचित सन्मान मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात आला आहे. या साधू संतांच्या आगमनानं ठाणे मीरा भाईंदरची भूमी पावन झाली. येथे येऊन अयोध्या पवित्र भूमीची अनुभूती मिळाली. हिंदू सनातन धर्माचं रक्षण करणं आमचं कर्तव्य आहे, अशा भावना मुख्यमंत्री महोदयांनी व्यक्त केल्या आहेत. यावेळी आमदार प्रताप सरनाईक म्हणाले, गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी मुख्यमंत्री महोदयांकडे 3 दिवसांपूर्वी केली होती. तसेच गोशाळांना अनुदान दिले जावे यासाठी पाठपुरावा केला होता. मी केलेली मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्वरित मान्य केली, याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो. तसेच मी स्वतःला भाग्यशाली समजतो की माझ्या मतदारसंघात या सर्व संत महात्म्यांचं आगमन झालं. आज दसरा दिवाळी साजरा होत असल्याची भावना प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केली आहे. 3 दिवस आयोजित केलेल्या भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनाला ठाणे मीरा भाईंदरमधील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. अतिशय भक्तिमय वातावरणात 3 दिवस हा भागवत सत्संग पार पडला. या कार्यक्रमास उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार नरेश म्हस्के, आमदार गीता जैन, माजी आमदार रवींद्र फाटक, मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त संजय काटकर यांच्यासह संपूर्ण सरनाईक परिवार, इतर मान्यवर उपस्थित होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
जागतिक हृदय दिनानिमित्तानं rotary club of Thane premium व ज्युपिटर हॉस्पिटल फाउंडेशन यांच्या वतीने ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये देणगीदार व हृदयरुग्णांवर उपचार घेतलेले बालक व पालक यांचा कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. जन्मतः हृदयरोग असलेल्या बालकांना rotary club of Thane premium व ज्युपिटर हॉस्पिटल फाउंडेशनने देणगीदारांच्या सहकार्यानं उपचारासाठी मदतीचा हात दिलाय. अशा देणगीदारांचा सत्कार व हृदयरोग शस्त्रक्रियेनंतर ठीक झालेल्या बालक पालकांची भेट असा हृदयस्पर्शी कार्यक्रम संपन्न झाला. भारतात दरवर्षी 2 लाखांवर बालक जन्मतः हृदयात छिद्र किंवा हृदयाशी संबंधित आजारांनी जन्माला येतात. त्यांच्यावर हृदय शस्त्रक्रिया करणं गरजेचं असतं. रोटरी क्लब ऑफ प्रीमियमने बिर्ला फाउंडेशन व इतर देणगीदारांच्या मदतीनं व ज्युपिटर हॉस्पिटलच्या सहकार्यानं ज्यांच्या पालकांना या शस्त्रक्रियेचा खर्च परवडणारा नाही, त्यांच्या बालकांसाठी मोफत हृदय शस्त्रक्रिया केली जाते. आतापर्यंत 300 बालकांवर ही शस्त्रक्रिया करण्यात आली असल्याची माहिती रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमच्या अध्यक्षा डॉक्टर सोनल बांगडे यांनी दिली आहे. रोटरी 3142चे गव्हर्नर दिनेश मेहता म्हणाले की रोटरीने नेहमीच समाजातील वंचितासाठी मदतीचा हात पुढे केला आहे. ज्युपिटर हॉस्पिटलच्या सहकार्यानं रोटरी क्लबच्या माध्यमातून जन्मजात हृदयरोग असलेल्या बालकांवर मोफत शस्त्रक्रिया केली जाते. समाजाच्या या देणगी व सहकार्यातून असे अनेक जीव वाचले जात आहेत. ज्युपिटर हॉस्पिटलचे paediatric heart surgeon doctor Shrinivas म्हणाले की जन्मजात हृदयरुग्णाचे होण्याची शक्यता जवळच्या रक्तसंबंधातील व्यक्तींमध्ये लग्न केल्यानं दिसून येते. हृदयरोग घेऊन जन्माला आलेल्या बालकांवर लहानपणी शस्त्रक्रिया करणं गरजेचं असतं. ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये या शस्त्रक्रिया केल्या जात आहेत. यावेळी रोटरी इंटरनॅशनलचे माजी डायरेक्टर अशोक महाजन, रोटरी जिल्हा समन्वयक पल्लवी सुळे, ज्युपिटर हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अजय ठक्कर, डॉक्टर बच्छाव तसेच रोटरी क्लबचे पदाधिकारी व उपचार करून ठीक झालेल्या बालकांचे पालक त्यांच्या पाल्यासह या कृतज्ञ सोहळ्याला उपस्थित होते. या उपक्रमासाठी आर्थिक सहकार्य केलेल्या देणगीदारांना धन्यवाद देण्यासाठी हे पालक व रोटरी सदस्य आले होते.
उद्देश्य रोटरी में मैं first of all myself Dinesh Mehta, district Rotary district international district 3142. हमारा एक थ्रस्ट एरिया है, मेगा प्रोजेक्ट है पीडियाट्रिक हार्ट सर्जरी. तो हम लोग क्या है, इस साल में प्लानिंग किया था कि हम लोग 175, क्योंकि हमारा जो संविधान का अमृत महोत्सव हम लोग सेलिब्रेट कर रहे हैं 75th year के हिसाब से, हम लोगों ने 175 पीडियाट्रिक हार्ट सर्जरी करने का प्लान किया था. बट हम लोग हमारे रोटरी इतना अच्छा काम कर रहे हैं कि हम लोग वो क्रॉस करके अप्रोक्सीमेटली 375 के आसपास पीडियाट्रिक हार्ट सर्जरी ये साल में करेंगे यहाँ पे जुपिटर हॉस्पिटल में और श्री सत्य साई हॉस्पिटल खारघर में.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.